नमस्कार. आरोहीमुळे रमा आणि अक्षय समोरासमोर असतात, त्यामुळे अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला साईसुद्धा तिथे येतो आणि RK madam कोण हे तेव्हाच अक्षयच्या लक्षात येतं. त्यावेळेला साई बोलतो, अक्षय तू? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो हो, सॉरी सॉरी, तुम्हाला उगाचच डिस्टर्ब केलं ना मी, पण मला माहिती नव्हतं या RK madam आहेत म्हणून. जर का माहिती असतं तर यांच्या तोंडाकडे सुद्धा बघितलं नसतं. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, बस झालं अक्षय, अरे काय चाललंय तुझं? अक्षय, अरे तू कोणाबद्दल काय बोलतोयस कळतंय का तुला? अक्षय, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा रमाबद्दल असं काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, या मुलीमुळे माझ्या आयुष्याची वाट लागली, कदाचित तुझ्यामुळे सुद्धा. तू आमच्या आयुष्यात आलाच नसतास तर हे सर्व झालंच नसतं. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज साईबद्दल कोणताही गैरसमज करून घेऊ नका, कारण साईने काहीच केलेलं नाही. खरं सांगायचं तर तुम्ही माझं ऐकून घेणार असाल तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो रमाला नाही नाही ते बोलत असतो. तेवढ्यात तिथे अण्णाभाऊ येतात आणि अण्णाभाऊ आल्यानंतर मात्र नको ते होऊन बसतं. अण्णाभाऊ अक्षयचं थोबाड फोडतात. तेव्हा मात्र रमा मोठ्याने ओरडते, बाबा तुम्ही काय करताय? तुम्ही यांच्यावरती असा हात कसा काय उचललात? बाबा तुम्ही असं कसं काय वागू शकता? बाबा प्लीज प्लीज तुम्ही त्यांना सॉरी म्हणा. तेव्हा लगेच अण्णाभाऊ म्हणतात, रमा अगं काय बोलतेस तू? तू तुझ्या बापाला याच्या समोर झुकायला लावतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, हो, कारण त्यांचं काही चुकलेलं नाही, ते जे काही बोलतायत ते योग्य आहे, कारण त्यांच्यासमोर तशीच परिस्थिती उभी करण्यात आली होती. तेव्हा मात्र मोठ्यानी अण्णाभाऊ बोलतात, बघ अरे ज्या मुलीवरती तू नको नको ते आरोप करतोयस ती मुलगी मात्र तुझ्याशी बोलताना अगदी नीट विचार करून बोलते, तुझी बाजू घेते आणि तू मात्र तिला नाही नाही ते बोलतोयस. खरं सांगायचं तर रमा तुझ्यापासून बाजूला झाली नव्हती, तर तिला बाजूला करण्यासाठी भाग पाडण्यात आलं होतं तुझ्या आत्यानी. अरे तू तिला काय बोलतो? जायचंच असेल ना तर एक गोष्ट कर, तुझ्या आत्याला जाऊन प्रश्न विचार. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? हे बघा, मला तुमचा अपमान करायचा नाही, पण तुम्ही जे काही बोलताय ते चुकीचं आहे असं मला वाटतं. तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, हो का? मग तू जे काही बोलतोयस ते चुकीचं आहे असं मला वाटतं, आता बोल. तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, तुम्हाला कदाचित वाटेल पण तुम्ही हिला मुलगी म्हणता. तेव्हा लगेच अण्णाभाऊ म्हणतात, हो, ही माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीशी असं बोललेलं मला आवडणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, सॉरी, पण या मात्र मुलीला मी चांगलाच ओळखतो म्हणून असं वागलो. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय शांत हो, अरे तुझ्या जीवाला भीती होती म्हणून रमाने हे पाऊल उचललं. अरे तुझा जीव वाचवा म्हणून रमाने हे सर्व स्वीकारलं आणि स्वतःच्या मुलीपासून ती लांब राहिली आणि तू मात्र तिलाच बोलतोयस. अक्षय, अरे तिने तुझ्यासाठी हे सगळं केलं आणि तू मात्र तिचा विचारच करत नाहीयेस. तेव्हा अक्षय बोलतो, उगाच काहीतरी बोलू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, तुमच्याजवळ जेव्हा माही होती तेव्हा तुम्ही एकदा तरी माझ्या बाजूने विचार केलात नाही ना? त्याच माहीने तुम्हाला इंजेक्शन देऊन मारण्याची भीती मला दाखवली आणि तो व्हिडिओ मला दाखवण्यात येत होता तुमच्या आत्याकडून, आणि तो व्हिडिओ जेव्हा मी बघितला तेव्हा तुमच्या आत्याने माझ्यासमोर अट ठेवली की माझ्या मुलीपासून तू लांब व्हायचं, म्हणजेच आपल्या आरोहीपासून. आणि तेव्हा मात्र तुमच्यासाठी मी हा निर्णय घेतला. मला सुद्धा माझ्या मुलीपासून लांब होण्यासाठी किती दुःख झालं असेल हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण माझं तुमच्यावरती सुद्धा प्रेम होतं आणि मी तुमच्याशिवाय लांब राहू शकत नव्हते. पण काय करणार, माझ्याकडे पर्यायच नव्हता. तुमच्या जीवासाठी मी तुमच्यापासून आणि माझ्या मुलीपासून कायमचे दूर झाले. पण याचा अर्थ मात्र तुम्ही वेगळा काढलात, मी नाही. तेव्हा मात्र तो चांगलाच गांगरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. अक्षय म्हणतो, आत्यानी एवढं सर्व काही केलं, आत्या असं का वागली? रमा खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच रमा बोलते, माझी माफी मागायची गरजच नाही. माझी माफी कशाला मागताय? तसंही मला त्या इरावतीला धडा शिकवायचाच आहे आणि त्या इरावतीला धडा शिकवण्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, त्या इरावतीला धडा फक्त तू नाही तर आपण दोघं मिळून शिकवायचा. त्या इरावतीला लायकी तिची आपण दोघांनी मिळून दाखवायची. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, चालेल, मला तर त्या इरावतीला धडा शिकवायचाच आहे, पण तो कसा याचाच विचार मी करत होते, पण आता मात्र काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती प्रश्न मिटला. त्यावेळेला साईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. साई स्वतःशीच म्हणत असतो, परत एकदा माझं प्रेम माझ्यापासून लांब चाललंय, पण मी मात्र काहीच करू शकत नाही. काय करू मी, मलाच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र रमा साईकडे बघते आणि साईला म्हणते, साई तुम्ही काळजी करू नका. साई, तुमच्या मनात काय चालू आहे ते मला कळतंय.
पण प्लीज प्लीज साई, मला तुम्ही एक संधी द्या. त्यावेळेला लगेच साई बोलतो, या विषयावर मला काहीही बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा बोलते, साई मला कळतंय. त्यावेळेला अण्णाभाऊ बोलतात, एक मिनिट, काही गरज नाही कोणत्याही गोष्टीवर बोलायची. मी त्याला समजवेन, तो समजून जाईल. आणि तसंही तो तुझ्यावरती चिडलेला नाही, तर खरं सांगायचं तर त्याचं तुझ्यावरती असलेलं प्रेम पुन्हा एकदा तो तुझ्यापासून लांब जाणार याची त्याला भीती वाटतीये, म्हणून तो स्वतःला सावरतोय. आणि रमा, त्यात काही त्याची चूक नाहीये. तेव्हा मात्र खूपच राग अक्षयला येतो आणि अक्षय म्हणतो, म्हणजे म्हणजे त्याचं तुझ्यावरती प्रेम आहे? तेव्हा मात्र रमा बोलते, हे तर तुम्हाला माहितीच होतं ना अक्षय, साईचं माझ्यावरती प्रेम आहेच, पण खरं सांगायचं तर माझं फक्त आणि फक्त तुमच्यावरती प्रेम आहे, बाकी कोणावरती नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. रमा म्हणते, खरं सांगू का, मला फक्त आणि फक्त आता त्या माणसाला धडा शिकवायचा आहे, बाकी काही नाही. ती इरावती, पार्वती आजी, शशिकांत यांची सगळ्यांची वाट लावायची आहे. तेव्हा मात्र रमा अक्षयकडे बघत असते. त्यावेळेला अक्षय गप्प असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, काय झालंय रमा? एक गोष्ट लक्षात ठेव, आपण फक्त आणि फक्त एकाच व्यक्तीला धडा शिकवू शकतो, बाकीची तर त्यांचे भोग भोगतायत. तेव्हा मात्र रमा बोलते, काय झालंय तुम्ही मला सांगाल का? तेव्हा अक्षय सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असतो आणि त्यावेळेला मात्र रमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमा जेव्हा मुकादमांच्या घरात जातील तेव्हा तर सीमा तर खुश होईल, पण इरावतीची अवस्था बघण्यासारखी असेल. इरावतीला रमा आणि अक्षय धडा शिकवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.